गोंदिया जिल्ह्यातील Sadak अर्जुनी आणि Arjuni Morgaon तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून वाघाचा धुमाकूळ सुरू आहे. प्रश्न असा, शेतकरी, मजूर, गुराखी यांच्या जीवावर आलेल्या या संकटाकडे प्रशासनाने डोळेझाक का केली आहे? वाघ शेतशिवारात घुसून जनावरांचा फडशा पाडतोय, पण प्रशासन फक्त कागदावर बसून बघ्याची भूमिका घेत आहे. शेतकरी शेतात जायला घाबरतात. गुरे चारणारे रखवालदार जीव मुठीत धरून पिकांची रखवाली करताय आणि शालेय विद्यार्थ्यांना पालक शाळेत पाठवायलाही धजावत नाही. गावोगाव भीतीचं सावट आहे. रात्रंदिवस तरुण मंडळी पहारा देत आहे. मग प्रशासनाची गरज कशासाठी? ग्रामस्थांचा आरोप स्पष्ट आहे. वाघ आढळल्याची माहिती दिली तरीही वन अधिकारी घटनास्थळी उशिरा पोहोचतात, तोवर गावकरी स्वतःच्या जीवावर उदार होऊन शेतात जातात. वाघ पकडण्यासाठी ठोस मोहीम नाही, नुकसान भरपाई नाही, सुरक्षा तर नाहीच, फक्त गप्प बसलेलं प्रशासन. आज शेतात उभं असलेलं पीक वाया जाण्याच्या मार्गावर आहे. शेतकरी पिकाची निगराणी करू शकत नाही. अनेक घरांचे गुरे वाघाच्या हल्ल्यात गमावली आहे. पण तरीही प्रशासन आम्ही पाहतोय, लवकर कारवाई करू या थंडगार वाक्यापलीकडे सरकतच नाही. ग्रामस्थांची ठाम मागणी आहे, वाघ तात्काळ पकडून सुरक्षित ठिकाणी हलवावा, जनावरांच्या झालेल्या हानीची तात्काळ भरपाई द्यावी, गावकऱ्यांच्या सुरक्षेसाठी विशेष पथके तैनात करावीत. अन्यथा ग्रामस्थांनी इशाराच दिलाय, आम्ही शांत बसणार नाही, लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन उभारू. गोंदियाच्या शेतकऱ्यांचा आक्रोश आज प्रशासनाच्या दारात थडकतो आहे. प्रश्न फक्त एवढाच, गावकऱ्यांच्या जीवाला किंमत आहे की नाही? Garja Maharashtra twenty four news करिता आकाश नंदागवळी, गोंदिया.